नमस्कार, वैशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण घरच्या घरी ना साधं सिंपल असा पापड पिझ्झा बनवणार आहोत. खूप छान टेस्ट येते याची. त्यासाठी काय केलेलं आहे, एक पापड घेतलेला आहे, पॅनवर ठेवायचा आहे, गॅस चालू नाही केलेला आहे अजून. त्याच्यावर टाकायचा आहे पा पिस पिझ्झा पास्ता सॉस टाका. मी इथे शेजवान सॉस टाकलेला आहे थोडासा, कारण का पिझ्झा पास्ता सॉस नव्हता थोडा त्याच्यामुळे, पण ह्याची पण चव खूप छान येते. त्यानंतर काय केलेलं आहे, हा सॉस ना व्यवस्थित सगळीकडे पसरवून घ्यायचा आहे. सॉसची क्वांटिटी आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण जास्तही टाकायचं नाही, कारण का मग नंतर तो पापड ना खूप सॉगी होतो, चिवट असा होऊन जाईल, त्याच्यामुळे थोडंसंच लावायचं आहे. पण त्याचा फ्लेवर येतो, व्यवस्थित येतो. आता हा एक ड्रॉप व्यवस्थित टाकलेला आहे ना, पण त्याचा फ्लेवर खरंच खूप छान येतो. त्यानंतर पसरवून झाला पिझ्झा पास्ता सॉस किंवा शेजवान सॉस, त्याच्यानंतर आपण आपल्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या इथे लावू शकता. मी इथे कांदा, टोमॅटो, थोडीशी सिमला मिरची वगैरे वापरलेली आहे. बाकी तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणत्याही भाज्या वापरायच्या आहेत. पहिले थोडंसं टोमॅटो पसरवलेलं आहे, थोडं लांब लांब वगैरे असे. त्याच्यानंतर कांद्याचे छोटे छोटे क्यूब्समध्ये असे कट करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर कांद्याचे छोटे छोटे पीसेस ठेवलेले आहेत. त्या व्यवस्थित पसरवून झाल्या की त्याच्यानंतर सिमला मिरची, कोणतेही कॉर्न वगैरे असेल तुमच्याकडे मस्त तर बॉईल कॉर्न वगैरे तेही वापरू शकता, याच्यावर पनीर वापरू शकता. मस्त असं कोणत्याही भाज्या आपण ह्याच्यावर पाहिजे त्या वापरू शकतो. इथे मी इथे थोडंसं नंतर पनीरचे छोटे क्यूब्स करून टाकलेले आहेत, तेही चार पाच क्यूब्स वगैरे जेवढे राहतील तेवढे याच्यावर यायचं टाकायचं आहे व्यवस्थित. व्यवस्थित आता सगळीकडे पनीरचे पीसेसही लावलेले आहे. त्यानंतर आता याच्यावर टाकायचं आहे मोझरेला चीज किंवा चीज जो आपला चीज क्यूब असतो ना तोही किसून टाकला तरीही चालेल. मी इथे मोझरेला चीज वापरलेला आहे. छान व्यवस्थित सगळीकडे पसरवून आपण त्याच्यावर पापडावर प्रॉपर भाज्यांवर छान असं पसरवायचं आहे. त्यानंतर आता इथे या टायमाला आपण सगळं तयारी झाली की त्याच्यानंतर गॅस पेटवायचा आहे आणि गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे पॅनवर, की मस्त असं एक ते दीड मिनटामध्ये मस्त असं आपला पापड पिझ्झा तयार होतो. आणि चीज कसं मेल्ट होतं बघा, मस्त असं बघा, चीजचे छान बुडबुडे वगैरे येत आहेत ना, इतका सुंदर वाटतंय बघायला आणि खायला तितकाच टेस्टी आहे. आता मस्त असा हा पापड पिझ्झा तयार झालेला आहे. आता हा पनीरवाला होता आणि हा दुसरा एक दाखवलेला आहे तो साधावाला आहे. त्याचंही चीज छान मेल्ट झालेलं आहे व्यवस्थित, ह्याच्यामध्ये पनीर वगैरे टाकलेलं नव्हतं. आणि नंतर आता हे काढून घ्यायचे दोन्ही पण.
मस्त दिसायला किती डिलिशियस वाटतोय ना, त्याचबरोबर खायलाही तितकंच टेस्टी आहे. प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर याच्यावर टाकायचं आहे चिली फ्लेक्स आणि ऑरेगॅनो. मस्त असं चिली फ्लेक्स आपण स्प्रिंकल करायचं आहे वरती पापड पिझ्झावर. त्यानंतर ऑरेगॅनो थोडंसं आपण स्प्रिंकल करूया. आता माझ्याकडे हे आपलं पिझ्झा भेटतो ना, त्याच्यामधलंच ऑरेगॅनो वगैरे आहे, तोच आपण याच्यामध्ये स्प्रिंकल करते, व्यवस्थित सगळीकडे पसरवते आहे. आणि टोमॅटो केचपचा थोडं छोटा पाऊच असतो ना याच्यामध्येच, पिझ्झामध्ये बाहेरचं वगैरे पिझ्झा आणतो आपण त्याच्यामध्ये, तोच इथे पसरवलेला आहे. पण थोडासा जास्तच तो प्रॉपर कट नाही झाल्यामुळे थोडासा घट्टसरच असा व्यवस्थित स्प्रेड नाही झाला आहे, पण डिलिशियस लागतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीने. कसा वाटला मग आजचा हा पापड पिझ्झाचा व्हिडिओ? I hope तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटू आपण नवीन रेसिपी घेऊन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.